संपूर्ण विश्व जरी मला माझ्या ध्येयाच्या आड येत असेल तरी सुद्धा रात्री अपरात्री या ध्येयासाठी मला काम करावं लागत असेल तरी सुद्धा आणि माझ्या ध्येयप्राप्तीनंतर जर मला योग्य तो सन्मान आणि योग्य तो पैसा नाही मिळू शकला तरी सुद्धा मला माझ्या ध्येयाशी एकनिष्ठ राहायचं आहे. असं जर आपलं ध्येय असेल तरच हे संपूर्ण जग आपली आरती करायला तयार असतं. अशाच एका ध्येयवेड्या प्रतिभावान महिलेबद्दल आपण बोलणार आहोत. मला खात्री आहे तुम्ही समजून घेतलं, त्या व्यक्तिमत्व आहेत किरण बेदी. किरण बेदी यांच्याकडून आपल्याला आपल्या जीवनात भरभरून शिकण्यासारखं आहे. एकतर लहानपणापासून टेनिसच्या आवड असणाऱ्या त्या होत्या आणि लहानपणापासून ज्या क्षेत्रात महिला कधी पोचूच शकल्या नाहीत अशा क्षेत्रात मला माझं करिअर करायचं आहे अशी विचारसरणीही त्यांच्या मनामध्ये रुजली होती. साहजिकच रुळलेल्या वाटामधून तर सर्वजणच जात असतात. मला माझ्या जीवनात काही नव्या वाटा चोखंदळायच्या आहेत अशी विचारसरणी असणाऱ्या पहिल्या महिला IPS म्हणूनही आपल्याला किरण बेदी यांची ओळख निश्चित आहे. विद्यार्थ्यांनीही नव्या वाटा त्यांच्याकडे बघून निवडायला हव्यात. त्यांना टेनिसही खूप आवडायचं, पण जीवनामध्ये जेव्हा दोनपैकी एकाची निवडच करावी लागते तेव्हा दोनपैकी कोणत्या एकाची निवड करायची हेही विद्यार्थ्याला समजलं पाहिजे. त्यांनी टेनिस कंटिन्यू खेळत राहिल्या, पण माझ्या शारीरिक व्यायामासाठी, माझ्या बौद्धिक व्यायामासाठी, माझ्या मेडिटेशनसाठी हा खेळ आहे म्हणून त्यांनी तो कंटिन्यू केला आणि माझं पॅशन म्हणून त्यांनी IPS निवडलं. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्यावर आलेल्या जिम्मेदाऱ्या ह्या सर्वश्रेष्ठ पद्धतीनं निवडल्या पाहिजेत. तिहार जेलची जेव्हा त्यांच्यावर जबाबदारी आली तेव्हा सगळ्या जगाचं असंच मत होतं की या भारतातले सर्वात वाईट कैदी हे तिहार जेलमध्ये आहेत आणि त्यांना सुधारणं शक्य नाही. परंतु एक शिक्षक म्हणून आम्हीही विद्यार्थ्याला सुधारण्याचा एक चान्स नक्की देतो, कारण चुका ह्या चुकून होत असतात. असं जर असेल तर त्यांना सुधारण्याचा चान्स मिळालाच पाहिजे आणि जर त्या वारंवार होत असतील मग मात्र शिक्षा पक्कीच. पण तिहार जेलमधल्या लोकांना योगा, मेडिटेशन, महान लोकांची भाषणं, प्रवचनं, व्याख्यानं देऊन त्यांच्यामध्ये सर्वांगीण विकास घडवून आणण्याचा खूप चांगला प्रयत्न किरण बेदींनी केला. आणि आपल्याला जाणून घ्यायला आवडेल की एक दोन नाही, 10-20 नाही, तर शेकडो शेकडो कैदी सर्वांगीण बदलले. यापूर्वी ते कैदी होते असं वाटू नये एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्यामध्ये बदल झाला आणि पुन्हा भारताचे उत्तम नागरिक म्हणून ते जगायलाही सुरुवात केले.
याचं सारं श्रेय निश्चितच किरण बेदी यांच्या सर्वश्रेष्ठ प्रयत्नाला जातं. त्यांनी केलेल्या या महान कार्याची दखल जगभर घेतली गेली. रेमन मॅगसेसे अवॉर्ड त्यांना मिळाला. आंतरराष्ट्रीय परिषदांमधून सुद्धा कैद्यांच्या सुधारणा कशा कराव्या या विषयावर त्यांना बोलवलं गेलं. भारतामध्ये रस्ते वाहतुकीमध्ये सुधारणा कशा करायच्या याही विषयावर त्यांनी जागतिक लेवलवर काम केलं. निश्चितच त्यांनी लिहिलेली पुस्तकं आणि त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकं हा सुद्धा अनमोल खजाना आहे. एक व्यक्ती म्हणून निश्चितच ते आदर्श आहेत, एक कुटुंब म्हणून सुद्धा ते आदर्श आहेत. आपल्या कुटुंबात आलेल्या सुद्धा अनेक अडचणींवर मात करून त्यांनी आपल्या कुटुंबालाही जपलं आणि आपल्या देशासाठीही सर्वश्रेष्ठ काम केलं. अण्णा हजारे यांच्या आंदोलनात सामाजिक कार्यही त्यांनी केलेलं भरीव आहे. जेव्हा जेव्हा देशाला अशा प्रकारच्या सामाजिक कार्याची गरज लागते तेव्हा तेव्हा मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेधसुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही, असं नेबळटपणानं म्हणून घरात बसणं चालणार नाही. आपल्याला या सामाजिक आंदोलनातही सहभागी होता आलं पाहिजे. अण्णा हजारेसोबत खांद्याला खांदा भिडवून त्या या सामाजिक कार्यातही सहभागी झाल्या. सामाजिक आंदोलन हे नेहमी आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचारांवर अवलंबून असलं पाहिजे आणि ते सत्य आणि अहिंसेवरच अवलंबून असलं पाहिजे याची जाण असणारच आंदोलन यशस्वी होतं. ज्या आंदोलनाला वाईट वळण मिळतं, हिंसक होतं, जगभरात त्या आंदोलनाने कधीही क्रांती केली नाही हे मला मुद्दाम नमूद करायचं आहे. तरुण पिढीने हे समजून घेतलं पाहिजे. आंदोलनं ही सत्य आणि अहिंसेवर असली पाहिजेत. अण्णा हजारेंचं हे आंदोलन आणि किरण बेदींचं हे त्यांना सहयोग याच पद्धतीचा होता. राजकारण हे सुद्धा गलिच्छ आहे, चिखल आहे, तिथं जायला नको तरुणांनी, ही विचारसरणी आता आम्ही बाजूला ठेवली पाहिजे आणि राजकारणात सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. पुदुच्चेरीच्या त्या राज्यपाल झाल्या आणि एक निश्चितच आदर्श राज्यपालापैकी एक राज्यपाल म्हणून मी त्यांनी केलेल्या कार्याची वाखाणणीच करतो. आपल्याला किरण बेदीकडून भरभरून शिकता येणार आहे, पण 4 मिनिटात एका महान व्यक्तीबद्दल कितीसं सांगू शकतो मी, म्हणून निश्चितच हा व्हिडिओ इथे थांबवतो. पण तुम्ही मात्र निश्चितच किरण बेदी या विषयावर जास्तीत जास्त माहिती घ्या. एक कविता किरण बेदीवर निश्चित करा. नमस्कार.